हॅलो हाय गाईज, आपण आज बनवणार आहे चणे आणि पुरी, म्हणजे चण्याची भाजी आणि पुरी बनवणार आहे, छोले भटुरे. मी काबुली चणे मला आवडत नाही आहे तर मी नाही बनवले. मी काळे चणे मला जास्त आवडतात आणि काळ्या चण्याची भाजी पण खूप मस्त लागते खायला काबुली चण्यापेक्षा. तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता. याच्यात काळे चणे असले तरी पण चालेल, काबुली चणे असले तरी पण चालेल. बघा आता आपण याला एक शिट्टी देऊन घेऊया. आणि दुसरीकडे कांदा फ्राय चालू होता, कांदा फ्राय करणं. बघा कांदा पण फ्राय करते मी आणि टमाटर मी साईडला कट करून ठेवलेले होते. बघा कांदा मस्त फ्राय करून झालेला आहे आपला. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे टमाटर. बघा टमाटर आणि कांदा अगदी 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे व्यवस्थित मऊ होईपर्यंत. अगदी 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे मऊ होईपर्यंत. आणि याच्यात टाकायचे हे भाजून झाल्यानंतर 2-3 काजू. आणि दुसरीकडे आपले चणे पण शिजून तयार आहे बघा. आणि हे मस्त व्यवस्थित नरम झालेलं आहे. आता कांदा आणि टमाटर याची आपण ग्रेव्हीसोबत चण्याची भाजी बनवणार आहे. आता आपण याच्यात टाकूया 2-3 काजू. बघा इथं मध्ये मी थोडंसं तेल टाकते आणि त्याच्यामध्ये थोडं 2 ते 3 काजू टाकायचे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची त्या यांनाच टाकायचे आणि थोडे कमी टाकायचे, जास्त काजू नाही टाकायचे भाजीमध्ये. हे बघा मी काजू टाकून घेतलेले आहे आणि एकदम मंद गॅसवर म्हणजेच की मीडियम गॅसवर थोडेसे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा आणि त्याला थोडं पलटी करत राहायचं, फार फार एक एक दोन दोन सेकंदाला त्याला पलटी मारत राहायचं काजूला, नाहीतर ते करपून जातात. हे बघा काजू पण आता व्यवस्थित भाजलेले. आता आपण याला मिक्स करून घेऊया आणि मिक्स झाल्याच्यानंतर आपण याला वाटण तयार करून घेऊया याच्यात मिक्सरमध्ये. एकीकडे वाटण तयार आहे आणि एकीकडे मी कढईत तेल घालते. हे बघा तेल पण आपलं गरम झालेलं आहे आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण आता आपण कढईमध्ये टाकून घेऊया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. बघा आता आपण याच्यामध्ये तेल मस्तपैकी गरम झालेले आहे. आता याच्यात टाकलेलं आहे आपण वाटण जे मिक्सरमधून आत्ता बारीक केलेलं होतं, काजू, टमाटर आणि कांदा याची पेस्ट केलेली आहे. अगदी याच्यात काहीच नाही, थोड्या सामानामध्ये एवढी टेस्ट भाजी बनते. एक बार नक्की ट्राय करून बघा. हे बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मीडियमच ठेवायचा, नाही तर करपते लगेच, चिपकते कढईला. त्यासाठी फास्ट फास्ट हे करत राहायचं, त्याला मिक्स करून घेत राहायचं, म्हणजेच की खाली करपणार नाही भाजी.
आपली जी ग्रेव्ही आहे ना ती करपणार नाही, त्यासाठी त्याला असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. बघा आता आपण टाकूया याच्यामध्ये मसाले, तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकताय. बघा मी घेतला एक लाल तिखट, जिरं पावडर आणि लाल तिखट आणि छोले मसाला, हे 3 मसाले मी टाकलेले आहे आणि आपण याला मस्तपैकी मिक्स करून घेत आहे. बघा अगदी मस्त कलर पण एकदम मस्त आलेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागणार आहे नक्कीच. तर तुम्ही पण एक बार नक्कीच ट्राय करून बघा. हे बघा आता आपली भाजी शिजलेली आहे, 5 मिनिटांमध्ये ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे बघा साईडनं असं तेल सोडलं ग्रेव्हीने की याचा अर्थ की तयार झालेली आहे. आता मी चणे टाकून घेतलेले आहे आणि परत त्याला मिक्स करून एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे मी. हे बघा अशी तयार झालेली आहे. अजून शिजल्याच्या नंतर थोडी घट्ट होणार आहे. आता आपण याच्यावर ठेवूया एक 5 मिनिटासाठी झाकण. 5 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं होतं आणि आता हे बघा अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे तयार, खाण्यासाठी अगदी रेडी झालेली आहे. आणि आता सगळ्यात लास्टला आपल्याला काय टाकायचं आहे भाजीमध्ये, हिरवी कोथिंबीर. तुमच्याकडे काय म्हणते हिरवी कोथिंबीर, धनिया, जे बी आहे तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही टाका. कोणाला कच्ची आवडते, कोणाला फ्राय करून आवडते. मला कच्ची आवडते, मी वरून कच्चीच टाकते. बघा ना दुसरीकडे आपली पुरी पण तयार झालेली आहे. हे बघा मी पुरी टाकून घेतलेली आहे आणि अगदी अशा प्रकारे आपले पुरी आणि चण्याची भाजी अगदी रेडी झालेली आहे. आणि पुरी पण बघा मस्त फुलते. हे बघा मस्तपैकी रेडी झालेली आहे आपली पुरी आणि आता खाण्यासाठी पण अगदी रेडी झालेली आहे. हे बघा मस्तपैकी फुललेली आहे आपली पुरी, जशी आपल्याला हवी होती अगदी तशीच फुललेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि आवडला की नाही व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आपली पुरी तळून झालेली आहे आणि ताट अगदी खाण्यासाठी रेडी आहे. हे बघा अगदी छानपैकी.